नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत कुरकुरीत बिना भाजणीची पोहे आणि तांदूळ वापरून बनवलेली चकली. आता चकली म्हटलं तर खूप असा पसारा करावा लागतो आणि भाजणी करून चकली खायची तोपर्यंत तेवढा आपल्याकडे टाईम नसतो. त्यामुळं मी आता इथं जी पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने जर केला तर अगदी झटपट आणि लगच्या लगेच तुम्ही ही चकली खाऊ शकता. चला तर ही रेसिपी कशी बनवायची ते सांगते. आता त्यासाठी मी इथं घेतलेले आहे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे म्हणजे आपण जे कांदे पोहे खातो ते पोहे मी इथं घेतलेले आहेत आणि ते फुल्ल एक वाटी घेतलेले आहे. आता हे पोहे थोडेसे तुम्ही गरम करून घेऊ शकता, पण तसे पण तुम्ही बारीक करून घेतलं तरी देखील चालतं. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि ह्याला बारीक करून घ्यायचं. बघा, मी हे पोहे बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, मी एक परात घेतलेली आहे आणि त्या परातीमध्ये हे मी पोहेचे जे पीठ करून घेतलेलं आहे ते पोहे मी काढून घेणार आहे. आता मी इथं जे आपलं साधं जे फक्त तांदूळ आपण बारीक केलेलं जे तांदळाचं पीठ असतं ते पीठ मी इथं घेतलेलं आहे. एक वाटी असं फुल्ल मोठा बाऊल घेतलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये 2 मोठे चमचे तीळ घातलेले आहेत, 1 चमचा जिरेपूड घातलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि त्यामध्ये मी ओवा 1 चमचा टाकलेला आहे आणि अगदी कडकडीत केलेलं 2 मोठे चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल अगदी गरम आहे, म्हणजे एकदम कडकडीत तेल आहे, त्यामुळं मी चमच्याचा वापर करून थोडं थोडं यामध्ये तेल मी मिक्स करणार आहे. तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित असं हे पीठ पूर्ण म्हणजे जे तेल आहे आपण कडकडून घेतलेलं ते तेलाचं जे मोहन आहे ते पूर्ण पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. दोन्ही हाताने जसजसं तुम्हाला जमेल तसतसं हे पिठामध्ये आपण हे पूर्ण तेलाचं मोहन काय करायचं आहे, बारीक म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये आपल्याला 1 चमचा मी इथं लाल तिखट टाकलेला आहे. हे फक्त मिरची बारीक केलेलं लाल तिखट आहे. त्यानंतर मी हे पूर्ण लाल तिखट देखील ह्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहे. तेलाचं मोहन बघा, तुम्ही असा एक उंडा करून बघायचा आहे. तेलाचं मोहन पूर्ण त्यात मिक्स या पद्धतीनं झालं पाहिजे. आता काय करायचं, मी एकदम गरम पाणी घेतलेलं आहे, उकळलेलं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी थोडं थोडं असं पाणी मिक्स करत आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, कारण पाण्याचा अंदाज कळणार नाही आणि पीठ आपलं पातळ होऊ शकतं. त्यामुळं थोडं थोडं करून ह्यामध्ये पीठ आपण सॉरी पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता की थोडं थोडं पाणी आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे, अन्यथा गार पाणी घालायचं नाही. बघा, असा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला तेल लावू शकता आणि ह्या गोळा बनवून त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 5-10 मिनटं फक्त आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. अगदी 5 मिनटामध्ये पण आपण लगेचच ह्याला काय करायचं आहे, काढून बघायचं. पीठ अगदी छान वाफवलेलं असतं, कारण गरम पाण्यानं आपण हे पूर्ण काय केलेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे.
थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण हे गरम पाणीच घेऊन हा गोळा आपण छान असा मर्दून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, कारण पीठ अगदी सुटसुटीत झालेलं असतं, गरम पाण्यानं पूर्ण सुटसुटीत झालेलं असतं आणि तेलाचं मोहन असल्यामुळं पण पीठ सुटसुटीत झालेलं असतं. त्यामुळं थोडं थोडं गरम पाणी घालून पुन्हा एकदा छान असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा अगदी पातळ बनवायचा नाही किंवा अगदीच घट्ट बनवायचा नाही, मग घट्ट थोडासा घट्ट असेल तरी चालू शकतो. बघा आता इथं मी चकलीचा साचा घेतलेला आहे. त्या चकलीच्या साच्यामध्ये हे मी पिठाचा गोळा घालणार आहे आणि नंतर काय करायचं, एक पाट घ्या, काही तुमच्याकडे काही असेल त्याच्यावरती तुम्ही असं छान पद्धतीनं असे हे फिरवून आपण असं हा चकली बनवायची आहे. बघा तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही चकली बनवू शकता. लांब लांब पण ह्या चकल्या छान दिसू लागतात आणि गोल गोल पण अशीच जर पाडली चकली तरी देखील छान दिसते. बघा व्यवस्थित अशा ह्या चकल्या सगळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या आपण तळणार आहोत तेवढ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत, तेवढंच पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे थंड होऊन द्यायचं नाही. चला आता व्यवस्थित अशा मी तर चकली पाडून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, चकली तळून घ्यायची आहे. इथं मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करून चकली सोडून द्यायची आहे. लगेचच उलटपालट चकली करायची नाही. थोड्या वेळानंतर आपण ही चकली उलटपालट करून ही छान अशी आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. इथं लक्षात ठेवायचं आहे, पीठ जेव्हा आपण गरम पाण्यानं मळून घेतो ते पीठ थंड होता कामा नये किंवा तेलाचं मोहन हे तेल गार घालायचं नाही आहे, त्याच्यामध्ये अगदी कडकडीतच तेलाचं मोहन घालायचं आहे. ह्या दोन टीप आपण लक्षात ठेवल्या की अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत आपली ही चकली बनते. बघू शकता की कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. इथं मी सगळ्या ह्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा या चकल्या बनलेल्या आहेत. बघा मी तुम्हाला इथं एक चकली मोडून दाखवते किती कुरकुरीतपणा आलेला आहे. थोडासा पाऊस पडत आहे, पावसाचा थोडा आवाज इथं येत आहे. बघू शकता तुम्ही अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असा त्याचा आवाज आहे, तुम्ही पाहू शकता. पोहे आणि तांदूळ अगदी घरचंच आपलं साहित्य वापरून मस्त खुसखुशीत अशी चकली आपण लगेच एक 10 ते 15 मिनिटात बनवू शकतो. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.